नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील, खास करून अर्धापूर शहरामधील प्रसिद्ध असे अ, एकमेव शाळा असलेली मुलींची शाळा या ठिकाणी पाहू शकता. आपण मुलींच्या शाळेमध्ये आहोत की अ, मीनाक्षी देशमुख मेमोरियल हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय ज्युनियर कॉलेज अर्धापूर या ठिकाणी आहेत. आपण आज बारावीचे जे ऍडमिशन चालू झालेले त्या ऍडमिशन संदर्भामध्ये आणि शाळेमध्ये खा- खास करून या शाळेमध्ये मुलींची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या मुलींच्या संरक्षणासाठी, सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना केल्या जातात, काय नाही, कशा पद्धतीनं अ, ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं अ, जे म, संगोपन आहे अ, सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण यावरती चर्चा करणार आहोत. अ, ह्या ठिकाणचे म्हणजे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक वृंद आहेत, काही विद्यार्थ्यांच्या सुद्धा आपण मुलाखती घेणार आहोत. कारण की ह्या ठिकाणी येणारा स्टुडंट शहरातलाच नसून तर अर्धापूर तालुक्यातून जवळपास अ, च्या खेड्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये मुलींची संख्या या ठिकाणी आहे. आपण जाणून घेऊया. या ठिकाणी अ, प्रवेश घेण्यासाठी काही पालक आलेले आहेत, आपण त्यांच्याशी अ, स- संपर्क करूया आणि विचारणा करूया की आपण इथंच नांदेडहून ते आलेले आहेत. मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो, कारण नांदेड सिटी सारखं शहर सोडून त्यांनी ग्रामीण भागामध्ये मीनाक्षी हायस्कूलमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी आलेले आहेत. आपण विचारणा विचारून घेऊया त्यांच्याकडून की तुम्हाला नांदेड सोडून आपण जे या ठिकाणी आलेला आहात की तुम्हाला इथं काय व- व- येण्याच्या मागचं कारण काय?
मी अर्धापूरचा प्रॉपर आहे आणि माझ्या एरियामध्ये नगरमध्ये अ, शाळा आहे. मी पहिली ते बारावीपर्यंत याच शाळेत शिकले, शिक्षण घेतलेलं आहे.
सध्या तर नांदेडला असतं ना?
नांदेडमध्ये फक्त मी जॉब करतो.
हम्म. आणि आता जी तुमचे अं, पुतणी आहे ती अगोदर कुठल्या कॉलेजला होती?
खालसा हायस्कूलमध्ये होतो.
खालसामधून तुम्ही अर्धापूरला आला.
हां, अर्धापूरला आलो.
तुम्हाला खालसासारखी शाळा सोडून इथं काय योग्य वाटलं?
योग्य आहे असं म्हणजे प दहावी अकरावी बारावी इथंच काढायची आहे आम्हाला. आमचं पूर्ण फॅमिली इथंच हे झालेली आहे. उच्चस्तरीयवर दोन दो- दोन जण शिक्षक झालेले आहेत, तीन जण शिक्षक झालेले आहेत. मी पण चांगल्या पोस्टवर आहोत.
आपण पाहिलं की या शाळेमध्ये शिक्षण घेतल्यानंतर यांच्या दोन बहिणी आज अ, शिक्षिका आहेत आणि हे सुद्धा यांचे बंधू सुद्धा अ, शिक्षक आहेत आणि हे सुद्धा चांगल्या पोस्टवर काम करतायत असं सांगतायत. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला अ, शिक्षणाच्या बाबतीमध्ये चांगला अनुभव आलेला आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी ऍडमिशन घेतलं.
हो, चांगला अनुभव आलेला आहे.
धन्यवाद.
दिखत ना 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 दिखत ना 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 धिक्त ना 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 ना.
आपण आतापर्यंत पाहिलं की या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा झालेली, जसं की काही मैदान पाहू शकता, या ठिकाणी लावलेले वृक्ष, सगळ्यात महत्त्वाचा बाब आहे की वृक्ष या ठिकाणी खूप छान असं गार्डन केलेलं आहे. लेकरांसाठी मैदानाची व्यवस्था के-, करण्यात आलेली आहे, लेडीजच्या टॉयलेटची व्यवस्था आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घटक हा उत्कृष्ट रित्या केलेला आहे. एक, एक काळ असा होता की या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये होतो, कॉलेजमध्ये होतो, त्यावेळेस ह्या शा-, ह्या शाळेची परिस्थिती अशी होती की टीनचे शेड होते. परंतु मध्यंतराच्या का-, काळाच्या नंतर आजच्या घडीला आपण पाहू शकता खूप सुंदर अशी या ठिकाणी इमारत आहे. या इमारतीमध्ये आज हजारोच्या वर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि ज्या शिक्षकांनी ज्यावेळेस पहिल्यांदा काम चालू होतं त्यावेळेस ज्या शिक्षकांनी मेहनत करून ही शाळा उभारणी केलेली आहे, असे आमचे, अ, आजचे मुख्याध्यापक आणि आमचे शिक्षक ज्यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे, लोखंडे सर असतील, मग बोबडे सर असतील, कपाटे सर असतील, कल्याणकर सर असतील, लंगडे सर असतील, असे जे जुना जो पहिल्यांदाचा जो स्टाफ होता या सर्व स्टाफनं मिळून ह्या शाळेसाठी खूप मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फळ आज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आमचे शिक्षक वृंद गेल्या दोन वर्षापासून मुख्याध्यापक झाले, त्यामुळे त्यांना मी सर्वप्रथम माझ्या BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, अ, शुभेच्छा देतो. सर, अ, सर्वप्रथम मी माझ्या BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि आजचं जे, अ, गेल्या दोन वर्षामध्ये जे आज अर्धापूर शहर असेल, तालुका असेल, अ, अ, प्रतिष्ठित नागरिक असतील किंवा पत्रकार बांधव असतील, पालक असतील, या सर्वांच्या व सांगण्यातून, बोलण्यातून आणि आमच्या ऐकण्यातून ज्या काही शाळेच्या बाबतीमध्ये चांगल्या गोष्टी आमच्या कानावरती येत आहेत त्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आज ज्या, अ, ठिकाणी एकीकडं विद्यार्थी शाळा बऱ्याच ठिकाणच्या सोडून जात आहेत, तर आज आम्ही पाहतो की बाहेर ग-, अर्धापूर शहरातूनच नाही तर अर्धापूर तालुक्यातून, असं एवढंच नाही तर नांदेडसारख्या मोठ्या शहरामधून सुद्धा आज या ठिकाणी आपल्याकडे विद्यार्थी येत आहेत. याच विद्यार्थिनींच्या, खास करून विद्यार्थिनींची शाळा असल्यामुळे विद्यार्थिनींच्या सुरक्षेसंदर्भामध्ये आपण काय सांगू शकता?
सर्वप्रथम ही शाळा ज्या मातेच्या नावाने अर्धापूर तालुक्यामध्ये कार्यरत आहे, अशा स्वर्गीय मीनाक्षीताई देशमुख यांच्या कृपेने व आमच्या संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार आदरणीय डॉक्टर डी आर देशमुख साहेब, संस्थेचे सचिव आदरणीय डॉक्टर ज्योतिताई देशमुख साहेब व इतर सदस्य, त्या ठिकाणी आदरणीय डॉक्टर नचिकेत साहेब देशमुख, आदरणीय डॉक्टर सचिन साहेब देशमुख, आदरणीय डॉक्टर क्षमाताई देशमुख यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी शाळेची प्रोग्रेस किंवा डेव्हलपमेंट त्या ठिकाणी चालू आहे. आज या ठिकाणी जी परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळत आहे तर आमच्या संस्थेच्या या ठिकाणी आशीर्वादाने, तसंच या ठिकाणी माझे सर्व सहकारी, मग टीचिंग स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल, हे तन मन धावून लावून त्या ठिकाणी काम करत आहेत. आज दोन वर्षापूर्वी जी आठशे विद्यार्थी संख्या होती शाळेला, ती आज साडे चौदाशे विद्यार्थी संख्या झालेली आहे. विशेषतः त्या ठिकाणी जे मी या दोन वर्षापूर्वी या पदावर मी मुख्याध्यापक पदावर या ठिकाणी रुजू झालो, त्यावेळेस सर्वप्रथम त्या ठिकाणी मुलीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सर्वप्रथम तालुक्यामध्ये जी कोणती शाळा असेल तर आमची ही मीनाक्षी देशमुख शाळा या ठिकाणी पहिले त्या ठिकाणी आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्गामध्ये त्या ठिकाणी आम्ही बसविलेले आहेत. त्याचबरोबर आज त्या ठिकाणी दोन वर्षा याच्या अगोदरसुद्धा त्या ठिकाणी मुलांची परमिशन आम्हाला मिळाली नव्हती, पण आता आमच्याकडे कोईजिकूनसुद्धा त्या ठिकाणी आता आमच्याकडे मिळालेला आहे. त्यामुळे विद्यार्थी संख्या एवढी आमच्याकडं झपाट्याने वाढत आहे की सर्व माझे सहकारी त्या ठिकाणी डिसिप्लिनमध्ये काम करत आहेत, अध्यापनाचं काम करत आहेत. पालकवर्गांचे जे बी काही प्रश्न आहेत ते प्रश्न त्या ठिकाणी सोडून त्या ठिकाणी काय अडीअडचणी आहेत हे सर्व त्या ठिकाणी सोडून त्या ठिकाणी पालकवर्गालाही आपल्या आमच्या शाळेबद्दल त्या ठिकाणी चांगली प्रतिक्रिया त्यांची आहे, विद्यार्थ्यांची चांगली प्रतिक्रिया आहे. त्यामुळे आमच्याकडे जे विद्यार्थ्यांचा जे प्रवेशाचा ओढ आहे किंवा लोंढा आहे हे त्या ठिकाणी जास्तीत जास्त आमच्याकडे त्या ठिकाणी वाढत आहे. कारण आमच्या इथे त्या ठिकाणी अनेक बाबतीमध्ये त्या ठिकाणी सिक्युरिटी मुलींसाठी आहे, बाथरूम्स वेगळी आहे, विद्या मुलांसाठी बाथरूम वेगळी आहे. त्या ठिकाणी सर्व डिसिप्लिनमध्ये आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी मी या मुख्याध्यापक पदावर बसल्याच्या नंतर किंवा रुजू झाल्याच्या नंतर सर्वप्रथम मी विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी काळजी घेतलेली आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या अध्यापनाची काळजी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या स्वच्छतेची त्या ठिकाणी काळजी घेतलेली आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून आमची मी आणि माझी सर्व टीम त्या ठिकाणी काम करत आहे. आणि विशेषतः या ठिकाणी आम्हाला जे आमचे दैवत म्हणून त्या ठिकाणी माजी आमदार डॉक्टर डी आर देशमुख साहेब तसेच त्यांच्या धर्मपत्नी आदरणीय डॉक्टर ज्योतिताई देशमुख साहेब यांचं आम्हाला वेळोवेळी त्या ठिकाणी सहकार्य आणि मार्गदर्शन त्या ठिकाणी आम्हाला मिळत आहे, देतात आम्हाला की कशा प्रकारे त्या ठिकाणी शाळेमध्ये शिस्त, अध्यापन, खेळ, इतर अनेक कार्यक्रम कशा प्रकारे घ्यायचे यांचं आम्हाला त्या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन लाभत आहे. एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपण आपण आमच्या माध्यमातून पालकांना व विद्यार्थी वर्गाला काही आव्हान करू इच्छिता का?
हो ना, आता या ठिकाणी जे पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग आमच्याकडे येतात त्यांना आम्ही थोडंसं आमच्याकडे ज्या काही फॅसिलिटीज आहेत की बाबा शिष्यवृत्ती जी समजा नवोदयची शिष्यवृत्ती आहे, त्या ठिकाणी समजा आणखीन त्यांना अकरावी बारावीला जे काही समजा कास्ट वाईज शिष्यवृत्ती मिळते आहे, एन एम एस सी शिष्यवृत्ती आहेत, याच्यामध्ये चांगलं भरघोस विद्यार्थ्यांना आमच्या इथे त्या ठिकाणी यश मिळत आहे आणि तशी त्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळते. म्हणून विद्यार्थ्यांचा आणि पालक वर्गांचं या ठिकाणी आमच्या शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आणि त्याच्या
आपल्यासोबत आहेत अर्धापूर तालुक्यातील शेनी येथील पालक. आपण काय सांगू इच्छिता आणि काय म्हणून या शाळेमध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे?
सर, सगळी शाळेची चांगली सोय आहे, व्यवस्था चांगली आहे, सर पण चांगले आहेत आणि सगळी सोय असल्यामुळं आम्ही इथं लेकराला जॉईन केलं.
बाकी अर्धापूर शहरामध्ये इतरही शाळा आहेत, त्या शाळामध्ये आणि या शाळेमध्ये तुम्हाला फरक काय वाटतो?
सर, ते थोडं लेकरायचं अभ्यासमध्ये फास्ट आहे आणि ते इंग्लिश बी चांगली आहे, मराठीला बी चांगले आहेत. पुन्हा लेकरावर थोडं सरचं हे आहे.
खास करून कोण्या सरचस?
आपले लोखंडे सर आणि कपाटे सर यांचं सगळ्याचं ध्यान आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी पालक अ, जे श- शिक्षक वृंद आहेत या ठिकाणची शिक्षणाची जी क्वालिटी आहे यावरती खुश होऊन आणि आज काळाची गरज आहे की विद्यार्थ्यांना शिक्षक अ, शिक्षणापेक्षा शिक्षकांची आव- अत्यंत आवश्यकता आहे आणि ती इथं क्वालिटी मिळते, म्हणून आज अर्धापूर तालुक्यातून या ठिकाणी विद्यार्थ्यांचा ओघ वाढलेला आहे. मी तुमच्यासह तुमच्या ब- विद्यार्थ्यांचं मी माझ्या BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनल मार्फत अभिनंदन करतो आणि भावी शिक्षणासाठी शुभेच्छा देतो.